दोघांची चांगली, अरे दोघांची जिरले आहे ना, घ्या ना मासा पकडा ना अजून.
एकाच्या माग कावळा लागला आणि दुसऱ्याला काच टोचली. कावल्याची मच्छी चोरतात, लाज वाटत नाही यांना.
कावळ्याच्या चोरून आणल्या गाड्यांनी आज.
बिचारा तो बोलत असेल स्वतःला मेहनत तर करतायत का?
हो, आमच्या लेकराचं खाऊन नेऊ राहिले.
बघ ना.
त्यांना कावळ्याची आणले उचलून दोन्ही. तो स्वतः बोलला ना ब्लॉग बनवायचा, बोल आता काय बोलायचं.
ब्लॉक काढ.
चॅनल तुझा मी कसा बोलू?
आता नको तिकडे जाऊन काढा, इथं कुणाचं आलं नाही पाहिजे त्याच्यात.
चॅनल कुठलाही असला तरी बोलू शकता.
माझा आला तर मी मार खाईन.
तू मार खाशील?
ए, मारीन याला मी,
बोलली मार खाईन, बोलली का नाही?
मार कशी मग.
मार खाशील मग असं बोल.
नाही मार खाईन मी अशी बोलली ना.
हम्म.
आता असं बांधता मी.
माझं
बाण असू लवकर, डोळ्यातले असू नको बांधू फक्त, ते बांधल्या नाही.
हम्म.
आणि इकडे डोक्यातले मोठे मोठे हत्तीचे पाय बांधा लागले.
ए नको ना.
काय करणार आता, बहिणीसने दिलाय.
येतो पुढे, मी आहे. डबरा
अरे उघडा नागडा आचा होय लवकर.
त्याच्या चड्डीवरच त्याचं रील काढा.
लक्ष कोजी ब्रँड
ओय डबरा कुठे?
लक्ष
लक्ष विनुसे.
ओय डबरा कुठे?
डबर
वरती
ते ती बालदी घेऊन जा, ती पण तिकडे.
डबर काय
मी पाडतो मासे.
पाडतो तू कुठे पाडतोय?
हा नाल
नालत
नाल्यान पाडतोय, झाडावरून पडतोय का ते?
ए चल ना करिश्मा दीदी, आपण पण जाऊ नाही कसे पकडतात.
आमच्या आसूमध्ये बघा यो भेटलाय.
चाल ना.
अरे या ना, या ना, कुठे गेला?
किती आहे कोलबी आहे काय? झिंगा आहे ना?
ये
झिंगा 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 <laughs>
अजून पकडायला जाणार आहे.
झिंगाट झालं, झिंगाट झालं.
झिंगा झाला झिंगा.
खाणार तर नाही हर्ष, बात्या मारणार.
हा मी बाता मारतो.
झिंगा पकडला वायला, ओला झिंगा पकडला ते ओला.
बरोबर नाही आणि खाणार तर नाही. चल पकडायला इकडे चल.
<laughs>
चांगली गोष्ट नाही, हेल्प तरी करतोय तो. चल निघा.
मग जाऊ दे ना, त्याच्यावरच मी खाईल बस.
समजा क्या मजदूर, पगार नाही भेटणारा मजदूर.
<laughs> खावायला भेटते बस झालं.
खावाला भेटलं बस झाला.
बस झाला आहे की नाही, समजत नाही. हलकट काय सापडला का? काय भेटलं का रे? काहीच नाही. पडशील ना नाल्यात नाही.
भारी हवा लागते रे इथं. आता हा आता वापस जाऊ मी थोड्या वेळानं जाईल.
थंडी थंड थंड लागते ना तिथे.
थांब.
जा ना, त्याला पाय लागलाय.
पाहायला लागला काय
कसं काय तडमडा इथून नाही जाता येत तुला.
त्याच्या बाई इथून जाता येत.
सर्व ते भगत आल्याशिवाय जाणार.
घे लवकर पकड, 15-16 आले पाहिजे एका दमाना.
15-16 नाही आहे आता.
काय कोलबे बाबा, झिंगे वगैरे भेटले काय? ओय, पागल आहे, पया लागली. <laughs> लय ऊन आहे गड्या इकडं.
गड्या गड्या
अरे लय ऊन आहे लय. मुंबईची ऊन म्हणते,
मुंबईची
मुंबईची ऊन आहे.
खेकडा काही येत आहे आपल्याच रे.
मासवाय पकडायला आलो होतो दोघं तिघ जण. काय पकडले काय माहित नाही अजून. काय झिंगे पकडले का?
बोलब्या
हा, तेच ते
बोलब्या बोल बोलब्या आपल्या ह्याच्यानं बोलब्या बोल बोलब्या आपण आगे जाऊ.
झिंगे पकडले, झिंगे त्यांनी लहान लहान असे एवढाले.
खावा तर चालू पण
दाखवतो लवकरच. घे ना मग लवकर काढ ना.
तू उतरशी ना तुला रप्पा
घे ना मग, पकड ना पकड ना.
चालला असतो पण झोंबेली तर म्हणून
हा, मा हो ना, पोहे ना जरसा.
झोंबेली हो.
नाही जमत.
मर्द को दर्द नहीं होता.
हो ना,
नाही ना, मैं भी अच्छा है.
अरे मर्द नाही हो या कापर आहे, कापर आहे त्याचा.
काहीच होत नाही. अरे काहीच होत नाही त्यांना.
नाही घाबरतो यो.
ते आले अजून धावत धावत. आरामशी पडशील, पडली तर मला सावळा लागेल मग. ते आली एक पडली तर सावळा लागेल ना, म्हणून म्हटलं आरामशी ये धावत.
प्लास्टिक की बॉटल आहे ना.
हा घे ये
हे फेक रे त्या बाजूने.
आणि इकडे दे.
आखादाच्या डोक्यावर मार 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 त्या डोक्यावर. मला कॅश नाही.
ये रे मला दे.
घे.
थांब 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 ये रे.
किती पकडले? 15-16. सांडला होता बिचारा.
कोलबे आठवले असते त्यांनी आता. हा
त्यासाठी जरा हळू पाहून चालायला लागते. पकड ना, एवढा टाइम लागते का पकडायला?
जाऊ की आपले फेवरेट आतमध्ये
बोटाच्या खालती लागते. ए रे मला घ्यायला
बघ.
नाव लागला का?
बापरे, इतका टाइम.
बोला मारतो डायरेक्ट दगडाचा.
हे थांब काढ आहे तू.
बापरे, एवढा
किती मारला मी तर काही बघलो या.
तो पाय ना कसा झालाय.
दादा.
हाण त्याच्या टायक्या,
ए,
हाण टाक्यात. टकला फुटला पाहिजे तेवढ्यात नाही.
नको बाबा, चालवताना गाडी चालवताना मला टाकाचं.
दोघांची चांगली. अरे दोघांची जिरले आहे ना, घ्या ना मासा पकडा ना अजून.
एकाच्या माग कावळा लागला आणि दुसऱ्याला काच टोचली. कावल्याची मच्छी चोरतात, लाज वाटत नाही यांना.
कावळ्या कावळ्याच्या चोरून आणल्या गाड्यांनी आज.
बिचारा तो बोलत असेल स्वतःला मेहनत तर करतायत का
आमच्या लेकराचं खाऊन नेऊ राहिले.
दोघांना.
त्यांना कावळ्याची आणले उचलून दोन्ही.